नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या बघायच्या आहेत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. मुंबईत होणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा, वैभवी देशमुख हिचं आवाहन. देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळावा यासाठी मोर्चा. शरद पवारांनी सहकार आणि शेतीसाठी काय केलं, केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा पवारांना सवाल. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, मनोज जरांगे यांची मागणी. मुंबईमध्ये पोलिसाच्या मुलाची आत्महत्या, वडिलांच्या बंदुकीतून गोळी झाडत आत्महत्या, आत्महत्येचं कारण अस्पष्ट. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री, एसटी, टॅक्सी, रिक्षा प्रवास महागला. छावा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात, इतिहासकारांना घेऊन चित्रपट पाहणार, योग्य ती कारवाई केली जाईल, संभाजीराजे छत्रपती यांचं वक्तव्य. अभिनेत्री ममता कुलकर्णी बनली संन्याशीन, ममता नंदगिरी हे ममता कुलकर्णीचं नवीन नाव. सोन्याच्या दरात दोन हजारांची वाढ, सोने ब्याऐंशी हजार प्रति तोळा.